नमस्कार भावांनो, सर्वांची लाडकी आवडती जोडी रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर आणि पंचम हिंदकेसरी सर्जा. बकासूर आणि सर्जाचा सेमी क्रमांक किती हेच आपण आता या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर मित्रांनो, आज चालू असलेल्या श्री यमाई देवी यात्रेनिमित्त यमाई केसरी भव्य असं ओपनचं मैदान औंध खटाव येथे चालू आहे. तर गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 5वर बकासूर आणि सर्जाची गाडी पळाली होती. चांगल्या रीतीनं गट पास झाला होता आणि सेमीसाठी पात्र झाली होती. आता सर्वांना आतुरता लागली आहे ती सेमी फायनलची. तर बकासूर आणि सर्जाचं सेमी क्रमांक किती? तर सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5वर बकासूर आणि सर्जाची गाडी असणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5वर बकासूर आणि सर्जाची गाडी. तसेच विठ्ठल नानांचा नाग्याचा सेमी क्रमांक किती? तर विठ्ठल नानांचा नाग्याचा सेमी क्रमांक आहे सेमी क्रमांक 5वर तास क्रमांक 4. सेमी क्रमांक 5मध्ये तास 4वर नाग्या आणि भारतची गाडी असणार आहे. तर मित्रांनो, सेमी 5मध्ये आपण नाग्याची वाट बघूया आणि सेमी 6मध्ये बकासूर आणि सर्जाची वाट बघूया. बेस्ट ऑफ लक दोघांना. धन्यवाद मित्रांनो.